नमस्कार, shree swami samarth. निसर्ग काही विशेष संकेत देतो ज्याने मनुष्याच्या भाग्यातील सर्व गरिबी पळून जाते. श्रीमंत होण्यापूर्वी हे संकेत दिसतात. वास्तुशास्त्रानुसार असे म्हटले जाते की जेव्हा एखाद्या व्यक्तीला संपत्तीचा आशीर्वाद मिळणार असतो, म्हणजे मनुष्य श्रीमंत होणार असतो, तेव्हा निसर्ग काही विशेष संकेत देतो ज्याने मनुष्याच्या भाग्यातील सर्व गरिबी निघून जाणार असते आणि मनुष्य करोडपती होणार असतो. श्रीमंत होण्याच्या अगदी आधी हे 21 चांगले संकेत दिसू लागतात. या शुभ संकेतांकडे कधीही दुर्लक्ष करू नका. हे शुभ संकेत सूचित करतात की तुमच्या आयुष्यात काही मोठा आणि आनंदी बदल येणार आहे आणि देवी लक्ष्मी लवकरच तुमच्या घरी येणार आहे. हिंदू धर्मात माता लक्ष्मीला धनाची देवी म्हटले जाते. ज्या व्यक्तीवर देवी लक्ष्मीची कृपा असते त्याच्या घरात कधीही पैशाची कमतरता नसते. लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लोक घरी वेगवेगळ्या पद्धती वापरून पाहत असतात. ज्या घरात देवी लक्ष्मीचा आशीर्वाद असतो तिथे काही शुभ संकेतही दिसतात अशी मान्यता आहे. तर चला जाणून घेऊया शुभ संकेत कोणते आहे. पण त्याआधी जर तुम्हालाही देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर राहावा असे वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. तसेच धनप्राप्तीसाठी 2 जणांना आजचा व्हिडिओ शेअर करा. तर भक्त हो, धनप्राप्तीसाठी कोणते प्रभावी उपाय केले पाहिजे याची माहिती देखील मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे या व्हिडिओच्या शेवटपर्यंत आपल्या सोबत राहा. 1. ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्या पुरुषाच्या उजव्या हाताला आणि स्त्रीच्या डाव्या हाताला खाज येत असेल तर हे अतिशय चांगले लक्षण मानले जाते. याचा अर्थ असा आहे की तुमच्या आयुष्यातून पैशाशी संबंधित समस्या दूर होणार आहे आणि तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत होणार आहे. 2. सकाळी उठल्यानंतर शंखाचा आवाज ऐकू आला तर ते जीवनात चांगल्या बदलांचे लक्षण मानले जाते. हे चिन्ह सूचित करते की तुमचा वाईट काळ आता चांगल्या काळात बदलणार आहे. तसेच तुम्ही आयुष्यात काही मोठे यश मिळवू शकता. हे घरात पैसे येण्याचे लक्षण देखील असू शकते. 3. जर एखादी गाय सकाळी तुमच्या दारात येऊन हमरू लागली तर तुम्ही ते देवाचा आशीर्वाद समजावे आणि गायीला भाकरी किंवा गुळ पोळी खायला देऊन निरोप द्यावा. याचा अर्थ असा आहे की देवी लक्ष्मीने स्वतः येऊन तुमचे दार ठोठावले आहे. 4. तज्ज्ञांच्या मते झाडू आणि देवी लक्ष्मी यांच्यात खोल संबंध आहे. अशा परिस्थितीत जर तुम्ही सकाळी लवकर कोणी झाडू मारताना पाहिले तर समजून घ्या की तुम्ही लवकरच श्रीमंत होणार आहात. जर तुम्हाला सकाळी घरून ऑफिसला जाताना 5 दिवस दररोज कोणीतरी झाडू करताना दिसले तर समजून घ्या की आता तुमचे सर्व त्रास दूर होणार आहे. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर कायमचा राहणार आहे. 5. जर तुमच्या घरामध्ये काळ्या मुंग्या झाल्या असतील तर हे देखील संपत्ती मिळण्याचे संकेत आहे. तर तुम्ही काळ्या मुंग्यांना पीठ आणि साखर देऊन संतुष्ट करावे, यामुळे आपली संपत्ती वाढते. जर तुम्हाला सकाळी घराबाहेर पैसे पडलेले दिसले तर ते देखील पैशांच्या आगमनाचे लक्षण आहे. लवकरच तुम्हालाही पैसे मिळतील. कपडे घालताना किंवा काढताना जर तुमच्या खिशातून पैसे पडले तर ते पैसे मिळण्याचे लक्षण आहे. 6. जर तुमच्या घराच्या गेटच्या बाहेर अग्निपंख उगवले तर ते तुम्हाला श्रीमंत होण्याची संकेत देते. हे तुमच्यासाठी एक चांगले लक्षण आहे. याचा अर्थ लवकरच तुमच्या घरी पैसा येणार आहे. 7. मांजरीच्या पिल्लांना जन्म देणे हे देखील एक चांगले लक्षण आहे. जर तुमच्या घरात मांजरीने मांजरीच्या पिल्लांना जन्म दिला तर हे एक चांगले लक्षण आहे. त्याचवेळी जर कोणतीही मौल्यवान वस्तू छतावर पडली तर ती देखील चांगली मानली जाते. शास्त्रानुसार जर एखाद्या पक्षाने तुमच्या छतावर काही मौल्यवान वस्तू टाकली तर ते देखील श्रीमंत होण्याचे लक्षण मानले जाते. 8. घरात एकाच ठिकाणी अचानक 3 सरडे दिसले तर ते खूप शुभ मानले जाते. हे महालक्ष्मीच्या आगमनाचे लक्षण आहे. असेही म्हटलं जातं की जर सरडे एकमेकांचा पाठलाग करताना दिसले तर हे घराच्या प्रगतीचे लक्षण आहे. सणांच्या दिवशी तुळशीच्या रोपात सरडा दिसणे अत्यंत शुभ मानले जाते. हे अफाट संपत्ती मिळण्याचे लक्षण आहे. 10. जर तुम्हाला सकाळी अचानक स्वप्नात तुमच्या आजूबाजूला कमळ दिसले तर तुमचा दिवस बदलणार हे लक्षात घ्या. हे स्पष्ट संकेत आहे. तर समजा महालक्ष्मी तुमच्या घरी येणार आहे. देवी लक्ष्मी नक्कीच तिथे जाते आणि तुम्हाला लवकरच अफाट संपत्ती मिळते. 11. जर तुमच्या स्वप्नात पिवळी किंवा लाल फुले दिसणे हे धनप्राप्तीचे लक्षण मानले जाते. स्वप्नात मंदिर पाहणे देखील शुभ मानले जाते. हे आर्थिक लाभ आणि आध्यात्मिक प्रगतीचे लक्षण आहे. 12. स्वप्नात लाल साडी घालून स्त्री दिसणे हे देवी लक्ष्मीचे लक्षण मानले जाते. 13. स्वप्नात उंचीवर चढणे हे प्रगती आणि यशाचे लक्षण मानले जाते. 14. जर तुम्ही काही कामासाठी बाहेर जात असाल आणि वाटेत तुम्हाला कावळा तोंडात शाकाहारी अन्न किंवा भाकरी किंवा चपाती घेऊन जाताना दिसला तर याचा अर्थ असा आहे की तुम्हाला कुठून तरी पैसे मिळणार आहेत. 13. जेव्हा तुमच्यावर माता लक्ष्मीचा आशीर्वाद असतो तेव्हा तुमची झोप पूर्ण होते. तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर जागृत होता.
आणि तुमची दैनंदिन दिनचर्या सुधारू लागते आणि हळूहळू सर्व अडचणी दूर होऊ लागतात. शास्त्रांमध्ये असेही म्हटले आहे की जर तुम्ही पहाटे 3 ते 5 या दरम्यान उठलात तर तुमच्या जीवनातून दुःखाचे ढग निघून जाऊ लागतात आणि महालक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्या कुटुंबावर येऊ लागतो. 15. जर तुम्हाला स्वप्नात पाल दिसली तर तुम्ही हे एक चांगले लक्षण मानावे. स्वप्नात पाल पाहण्याचा अर्थ असा आहे की तुमच्या आर्थिक समस्या लवकरच दूर होते आणि देवी लक्ष्मी तुमच्यावर कृपा करेल. जर तुम्हाला घुबड, हत्ती, मोर, केळी किंवा सरडा दिसला तर विश्वास ठेवा की तुमचे श्रीमंत होण्याचे स्वप्न लवकरच पूर्ण होणार आहे. 16. सकाळी उठताच शंखाचा आवाज ऐकणे हे देखील एक चांगले लक्षण मानले जाते. सकाळी उठल्यानंतर तुम्हाला शंखाचा आवाज ऐकू आला तर समजून घ्या की तुमचा चांगला काळ येणार आहे. 17. तसेच आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा जाणवू लागते. कोणत्याही कारणाशिवाय आनंददायी आणि हलके वाटते. घरातील वायू आणि प्रकाश नैसर्गिकरित्या चांगला वाटतो. घरात सतत मंगलदायी घटना घडू लागतात, जसे की विवाह, धार्मिक पूजा किंवा हवन. घरातील माणसांचे मन स्थिर आणि प्रसन्न राहते. अचानक धनप्राप्ती होऊ लागते, जसे की गुंतवणुकीत नफा मिळणे किंवा जुनी थकबाकी अचानक मिळणे. झाडांवर चिमण्यांची वसाहत होणे किंवा घराच्या आसपास हळदीसारखा पिवळसर रंग दिसणे हे शुभ मानले जाते. 17. स्वप्नांमध्ये पांढरे हत्ती, साप, कमळ किंवा महिला पाणी भरताना दिसणे आर्थिक प्रगतीचे लक्षण आहे. शांत समुद्र किंवा वाहते पाणी देखील चांगले मानले जाते. घराच्या बाल्कनीत किंवा अंगणात पक्षी, विशेषतः कबूतर किंवा चिमण्या दाणे खाण्यासाठी येऊ लागतात. हलक्या पावसासोबत इंद्रधनुष्य दिसणे शुभ मानले जाते. 18. घरातील तिजोरी किंवा पैसे ठेवण्याची जागा स्वच्छ ठेवल्यास अचानक धनलाभ होतो. दक्षिणेकडील भिंतीला टेकून तिजोरी ठेवल्यास पैशांची बचत होऊ लागते. वारंवार आर्थिक वृद्धीविषयी चर्चा होते आणि त्यात अनुकूलता मिळणे ही संपत्तीच्या वाढीचा संकेत असतो. जर हे संकेत दिसू लागले तर घरात स्वच्छता आणि सकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवणे आवश्यक आहे. 19. तुम्हाला सकाळी उठताच पूजेमध्ये वापरला जाणारा नारळ दिसला तर याचा अर्थ असा आहे की तुमच्यावर देवी लक्ष्मीची कृपा होणार आहे. वास्तुशास्त्रानुसार धनप्राप्तीसाठी हा अतिशय चांगला संकेत आहे. आर्थिक अडचणी दूर होतात. जर घरात वास्तुदोष असेल तर धनहानी होण्याची शक्यता असते. 20. घरातील व्यक्तींचा आहार कमी होणे किंवा घरामध्ये कमी जेवण लागणे किंवा कमी जेवणामध्येच घरातल्यांचे पोट भरणे हा देखील अतिशय चांगला संकेत आहे की घरामध्ये यामुळे सकारात्मक वातावरण तयार होते, सगळी व्यक्ती आनंदी राहतात. आता काही प्रभावी वास्तू उपाय आहेत जे धनवाढीसाठी मदत करू शकतात, ते सांगते. 1. मुख्य दरवाजा शुभ बनवा. घराचा मुख्य दरवाजा स्वच्छ आणि सुंदर ठेवा. दरवाजावर सुंदर तोरण म्हणजेच आंब्याची पाने किंवा फुलांची पाने लावा. दरवाजावर स्वस्तिक आणि शुभ लाभ लिहा. रात्रीच्या वेळी मुख्य दरवाजाजवळ प्रकाश दिवा लावणे शुभ मानले जाते, त्यामुळे लक्ष्मीचा वास होतो. उत्तरेकडील दिशा धनप्राप्तीसाठी शुभ आहे. उत्तर दिशा ही कुबेराची दिशा मानली जाते. या ठिकाणी पाण्याचा स्रोत म्हणजेच या दिशेस जड वस्तू ठेवू नये, कारण यामुळे धनप्रवाह, तिजोरी किंवा पैशांची जागा योग्य दिसत नाही. तिजोरी किंवा कपाट दक्षिणेकडील भिंतीला लावून उत्तर दिशेकडे उघडेल अशा पद्धतीने ठेवा. तिजोरीत लाल कापड अंथरून त्यावर पैसे आणि दागिने ठेवा, यामुळे धनवाढ होते. तिजोरीच्या जवळ किंवा आत आरसा ठेवू नका, कारण हे अशुभ मानले जाते. आणि घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करा. घरात तुटलेल्या किंवा अनावश्यक वस्तू ठेवू नका, यामुळे नकारात्मक ऊर्जा वाढते. आणि दररोज घरात झाडू मारा, गंगाजल किंवा गोमूत्र शिंपडा. संध्याकाळी घरात दिवा लावा, सुगंधी धूप आणि अगरबत्ती वापरायची आहे. शुभ वृक्ष आणि रोपे लावा. घरात तुळशीचं रोप लावा आणि रोज त्याची पूजा करा. तुळशी ही उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवावी, हे शुभ मानले जाते. मनी प्लांट किंवा हे झाड ठेवल्यास आर्थिक स्थिती सुधारते. घरात आरसा योग्य ठिकाणी लावा. आरसा उत्तर आणि पूर्व दिशेला लावावा, यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढते. तिजोरी किंवा पैशांच्या ठिकाणी आरशासमोर ठेवू नये, यामुळे पैशांची गळती होते. शयन कक्षात म्हणजेच बेडरूममध्ये बेडसमोर आरसा नसावा, यामुळे वास्तुदोष निर्माण होतो. धन आकर्षित करणारे उपाय. मुख्य दरवाजावर लाल कापडात 7 गोमती चक्र बांधून ठेवायचे आहेत. शुक्रवारी 7 कमळाची फुले देवी लक्ष्मीला अर्पण करा. पौर्णिमेच्या दिवशी चांदीचे नाणे गंगाजलाने धुवून तिजोरीत ठेवा. घरात चांदीचा हत्ती किंवा कुबेराची मूर्ती ठेवा. झोपताना डोके उत्तर दिशेला आणि पाय दक्षिण दिशेला ठेवू नका.
घरात पिवळ्या आणि लाल रंगाच्या प्रकाशाचा वापर करा. घरात पिवळ्या रंगाच्या प्रकाशाने समृद्धी वाढते. दिवाळी किंवा इतर शुभप्रसंगी घरात दिवा लावल्याने आर्थिक वृद्धी होते. शनिवारचे विशेष उपाय. शनिवारी काळे तीळ आणि सरसोच्या तेलाने दान करा. सरसोच्या तेलाचे दान करा. पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावा आणि 7 वेळा प्रदक्षिणा घाला. घराच्या बाहेर कबुतरांना धान्य आणि मुंग्यांना साखर, मिठाचे मिश्रण द्या. निष्कर्ष, जर या वास्तुशास्त्राच्या उपायांचा योग्य प्रकारे अवलंब केला तर घरात धन आणि समृद्धी कायम राहते, गरिबी फिरकत सुद्धा नाही. shree swami samarth.